अहंकार कसा नष्ट करायचा यासाठी एक युक्ती देवाने एका ओवीमध्ये सांगितलेली आहे. अध्याय नंबर दहा, ओवी नंबर एकशे एकोणनव्वद. देव म्हणतात, देह नश्वरत्वे देखिला विष्ठा मूत्रांचा मोदळा, या लागी अहंकारू गेला सोहम लागला दृढ भावो. सर्वसाधारण व्यक्ती या शरीरालाच मी समजतो. हे शरीर त्याला खूप आवडतं सुद्धा, या शरीरावर तो खूप प्रेमही करतो, अभिमान धरतो. पण शरीर म्हणजे हाडं, मांस, रक्त, मूत्र, मल, पू यांनी भरलेलं आहे. ते सर्व झाकून टाकण्यासाठी देवाने एक सुंदर पॅकिंग दिलेलं आहे, त्याची नाव आहे त्वचा. या त्वचेच्या मुळं आपल्याला आतमधलं किळसवाणं चित्र दिसत नाही. ह्या हाडा मांसाच्या गोळ्याला कधी किंमत येते? जेव्हा भगवंत त्याच्यामध्ये वास करतो. आपल्या हृदयामध्ये ती परब्रह्माची शक्ती आहे म्हणून आपण बघू शकतो, ऐकू शकतो, चालू शकतो. सर्व काही ज्या या हालचाली आहेत, जे काही सर्व आपण करत आहोत, हे सर्व त्या परब्रह्माच्या शक्तीने होत आहे. ज्या दिवशी तो भगवंताची शक्ती बाहेर निघून जाते त्या दिवशी या हाडा मांसाच्या शरीराला जाळून टाकलं जाईल किंवा पुरून टाकलं जाईल, ह्याला काहीही किंमत राहत नाही. म्हणून मी कोण आहे आणि मेलेला आणि झोपलेला माणूस याच्यामध्ये जो फरक आहे तो मी आहे. मी हे शरीर नाही, शरीर मला मिळालेले एक साधन आहे. मी शुद्ध चैतन्य आहे आणि मीच तो ब्रह्म आहे. अहम ब्रह्मास्मी. जसं आपण दररोज ड्रेस बदलतो तसा हा आपला आत्मा जो आहे, शुद्ध चैतन्य जे आहे ते शरीर बदलत आहे. शरीर आपला काही दिवसांचा म्हणजे काही वर्षांचा सोबती आहे. आत्मा मात्र कधीही नष्ट होत नाही, फक्त शरीर बदलत आहे. आणि हे आपल्या डोक्यात जेव्हा बसेल तेव्हा आपल्याला या शरीराबद्दलचा जो अहंकार आहे तो नाहीसा होईल आणि आपल्यामध्ये सोहम भाव म्हणजे मीच तो परब्रह्म आहे आणि ते सत्य देखील आहे, हे आपल्या मनामध्ये दृढ भाव झाला पाहिजे आणि त्यालाच ब्रह्मभाव आपण म्हणूया. मी हे शरीर नाही आहे, मी शुद्ध चैतन्य आहे. शरीर मला मिळालेलं एक साधन आहे, त्या शुद्ध चैतन्याला अनुभवण्याचं साधन आहे. आपल्या शरीराच्या नाशिवंतपणाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. या दृष्टीने आपण ह्या शरीराकडे पाहिलं तर या शरीराची वासना आपल्याला होणार नाही आणि आपल्याला भगवंताकडे जाण्यासाठी हा अहंकार जो अत्यंत मोठा स्पीड ब्रेकर आहे तो सुद्धा आपल्यामधून बाजूला होईल.